का चालू आहे बा सुमित्रा?
स्वयंपाक करतो. अं, आता चून एक बनवतो चून. बापू मंगा सकाळीच गेला.
हां
बापूले अं, पोळ्या बनवून दिल्या, रायतन पोळ्या खाऊन गेला बापू.
म्हणा.
तर आता पो- चून बनवतो गरम गरम.
लई वेळ लागला तुनच.
हो, आता घरीच राहायचं आहे ना, आता घरी लगेच काम आहे, पण आता पहिलं स्वयंपाक करतो, मग काम करतो बाकीचे.
घरी कोण कोण बा?
आता आता कोणाचीच मजुरी नव्हती, आता घरीच हवं.
असं का? हां, मला कोणाचीच नाही मजुरी.
हो, आता
भूक लागली बा. रोज सकाळी जेव कामाला जाव, सकाळी जेवायची सवय आहे, तर लागली मला भूक. कबा तू वाचा का?
आता पटकन बनवतो.
हां.
अं, चून बनवतो, जेवून घ्यायचो, मग पोळ्या बनवतो, चून पोळ्या, भात झाला.
हो हो ते मग बाहेर भूक लागली मला.
हो, आता हे लसूण.
भावा बहिणींनो, आता हे आमच्या गा गावाकडलं चून. काही लोकांची इच्छा होती चून बनवा म्हणून, चून दाखवा म्हणून, चून कसं बनवते म्हणून. तर हे बघा, आता आम्ही आज चून बनवणार आहोत. तर आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमच्या गावाकडले व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आता काका तुम्ही घेत घेतलं बा
आता हे धने घेतले.
धने
हो, कांटो चून बनवायला.
झालं, फक्त धनेच लागते का तुम्हाला?
नाही, जिरं, धने, तिखट, मीठ लई लागते.
मग झालं. आणि तू कांदा घेऊन दोन कापला ना
हो, कांदा कापून घेतला.
कासाठी? चुन्यासाठी हो ना?
हो.
मग तू धन घेतली म्हणजे आत्ता <laughs> मला काय वाटलं धनेच लागते का काका तुम्हाला म्हणलं, कांदा घेऊन टाकत नाही का काका म्हणलं.
आता हे लसण जिरं कांटो पहिला.
लहन तिथं त्याच्यात टाकलं नाही ना?
हे धने टाकले न जिरं टाकलं. आता हे पहिलं कांटो.
नाही, तू आता लहन जिरं काढतो म्हणे ना, म्हणून म्हणतात तुला मी. लसूण तर येतच आहे बघ.
पहिलं हे कांटो धने न जिरं कसं होतं पहिला काढून टाकलं चांगले.
हो हो दे मग आता. आता भावा बहिणीनं दुपारच आहे, तर सुमित्रा आता रोज कामाला जातच आहे, तर सकाळी अंग धुवाच्या पहिलं स्वयंपाक करे. आता सुमित्रानं अंग धुवून स्वयंपाक करता, आज जास्त वेळ नाही, घाई नाही कामाची, त्यामुळे आता सुमित्रानं मस्तपैकी आता हे बघा गॅसही साफ केला. आता हे आमची कढी तशीच आहे पहिल्यापासूनच, चुलीवरची आमची कढी. आणि हे काय म्हणते जर्मनची कढी हो, त्यामुळे आता ह्या कढईला किती घासन काही करा तसंच आहे ते काळे कडे. काही भावा बहिणी म्हणते स्वच्छता ठेवत नाही म्हणते. आता हे किती घास आता काय सांगा आता तुम्ही आता.
आता हे लसण टाकत हा.
हो तर तुम्ही काही वेगळं काही मानू नका, कारण आमची कढईच तशी आहे, जर्मनची क कढई.
लसूण काढून घेतो.
गॅस पुसला आत्ता, कारण तर आज सुमित्राला कुठंच जायचं नाही, तर आज आहे रिकामपर आहे. हो ना बा,
हो
तुम्ही सांगत जा ना, मीच सांगतो एकटा. लोक म्हणते सुमित्राला सांगतच नाही म्हणते, काही लोक म्हणते सुमित्राला सांगूच देत नाही म्हणते, तुला सांगता येत नाही म्हणजे मीच सांगतो जास्त, तुम्ही सांगत जा ना.
हो आता घरीच राहतो मी आज. आता घरी लगेच काम आहे.
हां, मस्तपैकी पुसला आता सुमित्रा ना. आता कांटे आता आहे.
आता काढलं हे लसण जिरं धने म्हणे.
डिटेल सांगत जा, का का काढलं तू. दहा वस्तू काढते, दोन वस्तू सांगते तू.
आता धने ना
आळानी बाया तुला सांगता येत नाही, मग कल्ला केला तर मी <laughs> लोक म्हणते बायले शिवाय देते म्हणते.
धने ना लसण ना जिरं काढले त्याच्यात.
तू व्हिडिओमध्ये तशीच, जीवनामध्ये तशीच. आता कांदाही कापूनच आहे आता पहिलंच.
आता गॅस लावतो मी.
पाहता भावा बहिणीनं, आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहता, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. तुमच्या मनातल्या शंका, आमचं चून कसं बनलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आता लागली सुमित्रा आता काढाले. काय होते
तिखट
तिखट होते, पिवळं दिसून राहिलं ना मला.
हो हे जुन्या मिरच्याचं
ते तसं काय घेतलं बा मी,
दुसरं घेऊ का?
का धड दिसते ते व्हिडिओमध्ये पाहिजे तिखट दिसतंय, हळदीवान दिसतंय मला.
काढून टाक.
तुला दिमाग नाही वाटते किती सांगितलं तरी. व्हिडिओमध्ये चांगलं तिखट घेत जा म्हणलं तर <laughs> तू घेते तेच.
थांबा मग दुसरं घेतो.
<laughs> आता जाऊ दे, आता घेतल्यासारखं आता काय घेतल्यासारखं आता काय रागा रागा येत जाणे मग यार,
हाय दुसरं घेऊ का मग? हाय की तिखट डबा आहे.
काही करा आता दे, तुला सांगून काही तेवढं पटत नाही तुले,
थांबा हाय दुसरं तिखट आणतो.
तुला ते आपलंच. बघा आता भावा बहिणींनो, अशी गोष्ट राहते आता आमची. आता काढते वाटते आता तिखट आता. हे बघा येत ठेवून आहे असतं तुला आता काम पडत आहे आता. का का हे बघा दुपार होत आहे आता. रोज सकाळी पायटे स्वयंपाक होय, मग रात्री थोडंसं पाणी आलं हवा बा. बघा अंगण कसं वल्ल वल्ल झालं सोडा टाकल्यावानी. आता हे बघा मस्त तिखट आहे आता, तुम्हाला दिसते पहा आता कसं जबरदस्त तिखट आहे, पाहून घ्या आता. तसं तिखट लाल आहे पण कॅमेऱ्यामध्ये कसं का तर पिवळंच दिसत आहे. हे पाहता थोडंसं लाल तिखट आहे, कॅमेराच तसं आहे का का का
आता हळद घेता.
पटपट हात चालव, आरामशीर हात नको चालू, व्हिडिओ मोठा होते रिकामास,
मीठ घेता.
काटकूट करायला वेळ नाही आपल्याला व्हिडिओ. बघा आता मीठ घेतलं, पटपट हात चालवायचा माणसानं कधी. भाऊ बहीण म्हणते आमचे पटपट सुमित्राचा हात चालत नाही म्हणते, मी तर म्हणतो पण.
आता तेल टाकत हा.
आता सुमित्रा कसं आहे भाऊ बहिणीनं, गरीब कुटुंबात वाढली, सकस अन्न खाली भेटे नाही. आम्हाला भेटलं तसं म्हणा लहानपणी, म्हणा तसं नाही भेटलं, पण आम्हाला दूध भेटलं आम्हाला. तसं सुमित्राला दूध भेटलं म्हणा, पण ते सुमित्रा तसा विकास होऊन नाही. कठीण काळ काढला सुमित्रानं जीवनामध्ये. कोणता कोणता काळ का तुम्ही काळ काढला हवा?
हम्म.
आ कोणता कोणता तुम्ही काळ काढला, कसा काढला सांग ना. प पहिलं हे होते कोणतं सांग. झालं का गरम?
हो,
टाक मग.
कांदा टाकत हा.
बघा आता भावा बहिणीनं टाकला आता कांदा. चालू आहे आता चुनाची फोडणी. भाव बहिणीनं कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा
चिरून घेता कांदा.
आणि लाईकसुद्धा करा. आमचे गावाकडले व्हिडिओ व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. सांगत जा का का टाकलं तर. आता हे काढलेलं धने जिरे पुन्हा काका घेतलं का, खोबरं पण घेतलं का त्यात?
ना.
आमच्या गावाकडे खोबरं टाकत नाही खरं, नाहीच टाकत नाही मी चुनामध्ये खोबरंच टाकत नाही.
चुनात काय आम्ही खोबरं टाकत नाही.
तर तुम्ही टाकू शकता, आम्ही अजून टाकलं नाही. सुमित्राले स लहान लहानपणी जशी सवय तसंच ते चून बनवते, तरी चांगलंच लागते म्हणा चून, चवदारच लागते म्हणा.
आम्ही काय तेवढं खोबरं मोबरं टाकत नाही चुनाले.
तरी चवच लागते म्हणा, काही वाद नाही. आम्हाला लागते चव. का काढताय वाटते का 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 होत आहे?
कस्तुरी मेथी टाकत हा.
कसुरी मेथी, त्याला कसुरी मेथी म्हणते. भिजवून टाकायचं, काही काही लोक भिजवून टाकते ते.
अशीच टाक. आता हे लसण, जिरं, धने, कांदिले.
हा आता भावा बहिणीनं पाय, आमची कढीच तशी आहे आता, किती घासान काही करा जीव द्या, <laughs> ती आमची कढी कढी काही साफ नाही आहेत. सगळ्या गोष्टी मला सांगा लागते. सांगत जा ना.
आता हे तिखट, मीठ, हळद टाकत आहो.
आणि भावा बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे आमचे व्हिडिओ
आता पाणी टाकत आहो.
पाहूया. आता चुनाची फोडणी म्हणते आले, अशा प्रकारे आता चुनाची फोडणी झाली. आता चून बनवायचं आहे आपल्याला. आमचे व्हिडिओ पाहून झाल्यावर सबस्क्राईब करा नक्कीच आणि बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला भेटत राहील, नाहीतर तुम्हाला व्हिडिओच्या सूचना भेटणार नाही. ऑल नोटिफिकेशन दाबलं नाही तर तुम्हाला व्हिडिओच्या सूचना भेटत नाही आमच्या. तुम्ही जो व्हिडिओ पाहून सबस्क्राईब केला मग तसेच व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब दाखवन. म्हणजे तुम्ही भाकरीचा व्हिडिओ पाहिला आणि सबस्क्राईब केलं, भाकरीचा व्हिडिओ आम्ही बनवल्याशिवाय तुम्हाला व्हिडिओची सूचना मिळणार नाही. मग आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये भाकरी थोड्या बनवू शकतो, वेगवेगळ्या आम्ही गोष्टी बनवू शकतो. तर हे गोष्ट लक्षात घ्या, यूट्यूबचे असे नियम आहे. म्हणून माझं लोकप्रिय चॅनल डेट झालं, चार लाख होते सबस्क्रायबर आरोग्याचं. नियम काढले यूट्यूबनं नवीन, जुन्या लोकांपर्यंत सूचनाच पोचत नव्हत्या. डेट झालं, जीवनामध्ये भिकारचोट झालो मी फॅक्ट चॅनलनं. म्हणून तुम कृपया तुम्ही हे मेहरबानीपूर्वक हे काम करा. बेल आयकॉन दाबल्यावर आल येते, आल सिलेक्शन करा. आमच्या व्हिडिओच्या प्रत्येक व्हिडिओच्या सूचना तुम्हाला भेटत राहील. यूट्यूब तुम्हाला ॲटोमॅटिक पाठवत राहील सूचना. नुसतं तुम्ही बेल आयकॉन दाबलं का तुम्हाला एकाच व्हिडिओच्या सूचना जातील. तर कृपया हे एक मेहरबानी करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ पाहून झाल्यावर कमेंटसुद्धा करा. आणि आम्ही रोजचीच व्हिडिओ टाकत आहोत. काल टाकला होता, कोणता टाकला काल आपण व्हिडिओ?
हा.
कोणता टाकला होता काल आपण, तुला आहे का माहीत? आठवण येत नाही मला. कालचा सुद्धा व्हिडिओ पा जाऊन पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला लिंक दिसतेच ते, नाही तर चॅनलवर जाऊन पहा.
चून भिजवून घेतो मी थोडंसं.
पाहून घ्या. आता हे घेतलं, आता पीठ घेतलं याचं, कोणती डाळ होते,
हरभऱ्याची डाळ.
हरभऱ्याची डाळीचं पीठ घेतलं, त्याच्यात पाहून घ्या. आता पाणी टाकून हे अशा प्रकारे भिजवत आहे. पाहून घ्या आता चून तोपर्यंत हे इकडं सातरणी होत आहे. पाहून घ्या, मस्तपैकी सातरणी होते. आणि हे इकडं बनवत आहे आता चून.
म्हणला
हो.
बघा आता हे बनलं चून. आता येते टाकायचं. आता पाहून घ्या. आता लई भावा बहिणीनं म्हणलं होतं चून कसं बनवते माहीत नाही म्हणे, का का सामग्री टाकते माहीत नाही म्हणे. आता तुम्हाला लागते ते तुम्ही वेगवेगळे टाकू शकता म्हणा. आणि आता हां पुन्हा गोष्ट, आम्ही आता येतं टमाटरही नाही टाकलं. आम्ही मागच्या गुरुवारी गेलतो बाजारात, टमाटर आणलीच नाही, लई बसून आणल्या. तर या गुरुवारी आज गुरुवार आहे पुन्हा, आता का होते का मला माहीत नाही, जाणार जायचा विचार आहे. आता मी का निव्वळ आंब्यासाठीच गेलो होतो, बारा महिन्याच्या आंब्यामधलं दोन तीन गुरुवार खाल्लेच नाही ते. तर या गुरुवारी खाऊच टाका म्हटलं, पावसाळा लागला मग काही खाली भेटत नाही म्हटलं. आता आज जातो आम्ही आंबे आणाले. तोपर्यंत हे बघा आता झाली आता चुनाची फोडणी, आता बनते आता आमचं चून. पाहून घ्या आता.
आता हे फिरवत राहिलं तर उंड्या बनत नाही, असं उंड्या होते म्हणून हे चांगलं हलवत राहा.
हम्म हो ना, आमचं चून आता मस्तपैकी असं राहा लागते फिरवत. आपले पुन्हा फणस आहे व आणाचे बंडी, आता गंधाची बंडी ना खराब होणार, लोकही बंडी द्यायला पाहत नाही.
हो, फण आणायचे आहे. हे इथं गोपल्याची बंडी आहे ना इथं,
का भाजी ए त्याची मागू वाटत नाही, द्यायला पाहत नाही.
नाही तर कोणाची मागा ना, शिवराम पाटलाची घेईन किरण करायची,
आमची बिघडून आहे, आमची वावरातच आहे, दुसऱ्याची सो नाटक करते, त्याला मागूही नाही.
किरण करायची घेईन मागा ना, नाही तर आपली बंडी
हे नाव नाही एक असो जगातले,
थोडे थोडे आपल्याच बंडीत आणायचे.
आमची वावरातच ठेवून आहे असा बहाणा करते. ही बंडी मोडून आहे, थोडं थोडं आणावंच लागेल बंडीनं आपल्याला. का करते आता हे काम येते, मजुरी पाहा लागते ना, असं तसं पाहा लागते. आता का खातं फेकायचं आहे आपलं. आता आमचं पण आमचं खातं आत्ताच आम्ही फेकत नाही, नेऊन टाकलं आम्ही खात ट्रॅक्टरनं. ते आता आपण पराठी वापल्यावर टाकून देऊ आपण खात तासा तासानं.
हो,
माल चांगला आहे ते, असं फेकून देऊन ना तिथले जीवाणू मरत नाही ते ना. डायरेक्ट आता थोडीशी पराठी आली हितभर, थोडीशी कमी टाकून देऊ. बघा आता हे थोडंसं टाकलं आता सुमित्रानं.
पाणी टाकलं कसं आहे, चून आपल्याला जेवढं लागते तेवढं बनवा लागते.
हम्म हो ना. हम्म
दिवसाची वेळ आहे ना, थोडंसं जास्तच बनवा लागते,
हां
दिवसभर पूर्ण पाहिजे ना.
हो
आता कधी भिजवून पोळ्या बनवतो, कणी घेतो.
हो हो तोपर्यंत आता शिजते आता चून जमते गे.
हो, खतपत यायला लागलं,
हम्म. आता मस्तपैकी आमचं चून हे बघा होत आहे आता. आता का चालू आहे तू
कणिक भिजवतो.
पोळ्या करते आता?
हो, पोळ्या बनवले.
हां जमते गे.
मग पोळ्या बापूले बनवले त्याच्यातले, मग बापूले बनवले त्याच्यातले पोळ्या आहे दोन.
आता मस्तपैकी चूनही होत आहे का? हो हो हो
चून होतपर्यंत
चून झालं का आता मस्त जेवायचं आहे भावा बहिणींनो.
भावा बहिणींनो, आता झालं आमचं चून, तर आता उतरवतो मी.
बघा आता शिजलं आता आमचं चून.
शिजलं. हे खाली उतरवून घेतो.
बघा आता हे उतरवलं आमचं चून. आता हे पोळ्या झाल्या का आम्ही जेवण करतो. कसं वाटलं आमचं चून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून झाल्यावर बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.